Devlalicamp पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी Nashik शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडून ताब्यात. Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील Devlalicamp पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा रजिस्टर नंबर एकशे त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार तेवीसमधील गुन्ह्यातील पाहिजे असलेल्या आरोपिताचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनने कसून शोध घेतला आणि त्याला ताब्यात घेतले. Devlalicamp पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील आरोपी अजय वाल्मिक लोंढे, वयवर्ष तेवीस, राहणार विहितगाव, वीटभट्टी रोड, वालदेवीनगर, Nashik रोड हा गुन्हा केल्यानंतर Devlalicamp परिसरातून पसार झाला होता. त्याचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. त्याचा शोध घेऊन त्याला गजाआड करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी आदेश दिलेले होते. त्यानुसार सदर गुन्ह्यातील आरोपिताचा गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय ढमाळ यांचे मार्गदर्शनाखाली पथक कार्यरत होते. त्यातील गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस हवालदार गुलाब सोनार यांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की वरील गुन्ह्यातील आरोपी अजय वाल्मिक लोंढे, वयवर्ष तेवीस, हा विहितगाव, वीटभट्टी रोड, वालदेवीनगर, Nashik रोड येथे आहे. त्या माहितीची खात्री करून पोलीस हवालदार गुलाब सोनार, पोलीस हवालदार शंकर काळे, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे यांनी विहितगाव येथे जाऊन त्याचा शोध घेतला. त्यास ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी Devlalicamp पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, Nashik.